गणपती अथर्व शीर्ष मराठी प्रारंभी वंदुनी गणेशा कार्य हे आरंभी गणकऋषी तुम्हाही वंदन अथर्व शीर्ष ब्रह्मतत्व ब्रह्मतत्वसाक्षात तू सृष्टीचा निर्माता तू पालन तू तसेच मोक्षदाता मात चराचरियावसशी तू सर्वव्यापी परब्रह्म तु सत्य स्मरणीय नित्य अविनाशी परमात्मा तू मम वाणी नित्य करू दे तुझेच रूप वर्णन रे श्रवणी सदा नित्य दे तुझ्या गुणांचे च भजन रे जे दान सदैव ते तुझ्या भक्तीचे रे साध्य होई जे जे मजला ते ते तुझ्या कृपेने रे या स्तोत्राचे पूर्णभक्तिनेकरतिल रे शिष्यमाणुनीत्या सर्वांचे सदैव करिषीरक्षण रे दक्षिण उत्तर आसमन्ता तु न हि येता एता सङ्कटकदिः अचानक करीनिवारणत्यांसै रे वाणीज्ञानहर्षात तु सर्वव्यापीः असशी तु स्वरूपी अद्वितीय परब्रह्म तु सृष्टि निर्मिली तुझा तूनी अन तूच तिचा तारकही अंत जरी करशीलचा तरी तुझ्याचिती विरेल रे पृथ्वीजलाशवायु पंचतत्व प्रतिपतू परापशंती वाणींची या स्फूर्ती तू तम रजसत्वत्रिगुण वास्तूलसूक्षनंदी देह देहरे भूत वर्तमान सर्व तू पार रे जागृत स्वप्न वा निद्रा मूलाधारी वसशी जारक तारक मारक माझी ध्यानमूर्ती ब्रह्मा विष्णू रुद्र आणखी इंद्र अग्नी वायुत सूर्यचंद्र ही तुझी सूपे त्रिलोकींचा ओंकार गकारः पूर्वरूपी आकारमध्यमनन्तरोः अंतर चन्द्रबिन्दुः अंतरूपी तारस्वरे साधावाहो ॐ गण गणपतये नमः गायत्री निश्रुगायत्री साधिला पदकमला एकदन्ती चतुर्भुजी वक्रतुण्डरूप अलौकिक निजध्यानि मणि असुदे हीच प्रार्थना मम एक अतीव रूप शोभते पाशांकुशदो हाती असे दंतधरुणी एके हाती चतुर्हस्ती वरदान असे, ज्ञानवंत मुषकासनी तू शूर्पकर्णी रक्तवर्णी तू रक्तरंगी वस्त्रांनी सजला लंबोदर साजिरा तू रक्तचंदनी गंध पूजिती रक्त फुलांनी तुला कृपादृष्टी तव भक्तांवरती तारी तारिसी सार्या जगताला सृष्टीआधी पुरुष जगहे सारे निर्मियले, भक्त गणेश चिंती योगी तोची श्रेष्ठ असे व्रातपती व्रतपती शिवसुताजला विश्वतारण्या्थना मी कितो वंदन विघ्ननाशका गजानना वन्दनविघ्ननाशका गजानना